कोल्हापुरात इन्व्हेस्टर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित 2 दिवसीय इन्व्हेस्टर्स समीट 2023चं उद्घाटन आज स्टेट बँक ऑफ इंडियाचे माजी कार्यकारी संचालक आणि सेबीचे पूर्णवेळ सदस्य अश्वनी भाटिया यांच्या हस्ते आज झालं. आईन्स्टाईननं सांगितलेल्या कंपाऊंडिंगच्या सिद्धांतानुसार गुंतवणूक करण्याचा सल्ला अश्वनी भाटिया यांनी यावेळी गुंतवणूकदारांना दिला. जोखमीचा घटक लक्षात घेऊन गुंतवणूक करा, बचत करणारे ते गुंतवणूकदार बना असं ते म्हणाले. यावेळी सेबीचे कार्यकारी संचालक GP Garg उपस्थित होते. ज्याप्रमाणे प्रत्येकाचं बचत खातं असतं तसंच प्रत्येकानं डिमॅट खातं उघडायला हवं. केवळ अल्पमुदतीच्या गुंतवणुकीचा विचार न करता दीर्घकालीन गुंतवणुकीला प्राधान्य द्यायला हवं, ती लाभदायी ठरू शकते असं मत गर्ग यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. या परिषदेत गुंतवणूकदारांच्या सुरक्षिततेसाठी अलीकडच्या सुधारणा या विषयावर देशातील नामवंत अर्थतज्ज्ञांचं चर्चासत्रही आयोजित करण्यात आलं आहे. यावेळी शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसंदर्भात या क्षेत्रातील तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषाही घेण्यात आली आणि बक्षीस वितरणही करण्यात आलं होतं.